ज्यांना वाचनाचा छंद, गावशिवार कथायन वाढवी त्यांचा आनंद. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
रियालिटी हीच आहे की मी मी काय सद- म्हणजे सध्या ज्यावेळीपासून एप्रिल दोन हजार एकवीस पासून प्रिपरेशन करताना फुल टाइम मी युपीएससीची प्रिपरेशन करतोय.
क्लिअर करा.
दिल्ली किंवा पुण्यामध्ये राहून युपीएससीची प्रिपरेशन केलेली आहे.
हम्म.
या दरम्यान कधीही मी एक महिना किंवा दोन महिना बकऱ्यांच्या मागे गेलेलो नाहीये. जे सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत, त- असे टीव्ही न्यूजवाल्यांनी काय केलं की टीआरपी साठी मी जे काही चांगलं बोललोय ते बाजूला ठेवलंय आणि जे टीआरपी वाढवायला कंटेंट पाहिजे ते खूप फेमस करून सोडलाय.
बर. हा.
सो मला वाटतं की रिस्पॉन्सिबल थोडं बनायला पाहिजे मीडियाला, कारण थोडा फोर्थ पिलर आहे.
हम्म.
माणूस रिस्पॉन्सिबल बनतोय तर तुम्ही पण या रिस्पॉन्सिबल बना, मला असं आव्हान करायचं आहे ऍक्च्युली. आणि मी ऍक्च्युली फुल टाइम युपीएससीचं प्रिपरेशन केलेलं आहे दिल्ली किंवा पुण्यामध्ये राहूनच. आणि मी सध्या ऍक्च्युली वडिलांची थोडी तब्येत खराब झाली होती, डायलिसिस करायचं ठरलं, डायलिसिस करायचा घरात निर्णय चालू होता.
हा.
आम्ही त्यामध्ये विचार विनिमय करायचे आणि थोडं वडिलांना घरी राहून थोडंसं म्हणजे जेवण वगैरे पण जात नव्हतं. सो मग वडिलांना दूध, बकऱ्यांचं दूध वगैरे पण खूप आवडत होतं.
हा.
मग त्या निमित्तानं आम्ही बकऱ्यात गेलो होतो ऍक्च्युली चार पाच दिवस रिझल्टच्या आधी.
हा.
आणि त्या निमित्तानं बावीस एकवीस बावीसला रिझल्ट दिला असं वाटत होतं, पण आता मग रिझल्ट येणार आहे म्हणून आपली लाईफस्टाईल तर जगायची सोडणार नाही ना आपण.
हा. बरोबर बरोबर.
सो मग आम्ही ऍक्च्युली गेल्यानंतर रिझल्ट आला ऍक्च्युली. मग त्यानंतर ते थोडे व्हायरल झालेले आहेत व्हिडिओज.
बर.